नागपूरच्या नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकरण समोर आलेलं आहे. वाठोडा रिंग रोड वरील स्क्रॅप दुकानाच्या गार्डवर रात्रीच्या वेळी अज्ञात हल्लेखोराने जीवघेणा हल्ला केला असता ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार ही घटना गुरुवार रात्री एक वाजताच्या सुमारास घडली असून साठ वर्षीय अब्दुल रहीम शेख हुसेन साईबाबा नगरचे रहिवासी आणि दानिश ताजी स्क्रॅप सेंटरचे रात्रपाळीतील गार्ड दुकानाबाहेर झोपलेले असताना एका कारने आलेल्या अज्ञात व्यक्तींनी त्याच्यावर क्रूर हल्ला केला. हल्लेखोरांनी त्यांना मृत समजून तिथून पळ काढला. काही वेळानंतर अब्दुल यांचा जावाई दुकानावर आला असता त्यांना रक्ताच्या धारोळ्यात सापडले. तात्काळ रुग्णालयात दाखल केल्यावर त्यांच्या जीवावरचा धोका टळला. नंदनवन पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेज जप्त करण्यात आले आहे. हल्लेखोर कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हा हल्ला लुटमारसाठी होता की वैयक्तिक वैरातून हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी सर्व शक्य कोनांमधून तपास सुरू केला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.